नमस्कार मित्रांनो, Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक या अण्णांना बोलतो की हे बघा अण्णा, तुम्ही जे सांगता की तुम्ही आता सर्व काही सोडून आनंदीची जागा कुणाला तरी द्या, परंतु अण्णा मला असं वाटत होतं की आनंदी ही इथेच कुठेतरी जवळपास आहे आणि आजूबाजूला असणारी आनंदी नक्कीच माझ्याजवळ येणार असं माझ्या मनाला वाटत होतं, परंतु तसं काही झालं नाही आहे असे पण सार्थक या अण्णांना सांगतो. नंतर आता हा सार्थक चांगलाच इमोशनल झालेला असतो. सार्थक या अण्णांना बोलतो की अण्णा, तुम्ही मला आत्ता जे बोलतात ना की आनंदीची जागा कुणाला तरी द्या म्हणून, त्यामुळे माझा पण थोडासा विश्वास आता खाली डळमळ करायला लागला आहे असे पण आता सार्थक या अण्णांना बोलतो. आणि त्यावेळेस आता सार्थक हा बोलतो की अजूनही अण्णा मी 6 वर्ष आनंदीची वाट बघेल, त्या कधी ना कधी नक्कीच येतील असे पण हा सार्थक रडतच या अण्णांना सांगतो. त्यावर अण्णा या सार्थकला खूप समजावत असतात. अण्णा या सार्थकला बोलतात की जाऊ द्या सार्थक सर, तुम्ही एवढा विचार करू नका आणि टेन्शन घेऊ नका असे पण आता अण्णा या सार्थकला सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुखी आपल्या घरी कॉफी पित असते. इकडे असं बघायला मिळतं की आता सुखदाच्या मोबाईलवर आनंदीचा कॉल येतो. आनंदी सुखीला विचारते की काय गं सुखदा, कुठे काही बिझी वगैरे आहे का? तर आता सुखी बोलते की नाही गं, मी कुठे बिझी असणार, अगं तुलाच माझ्याशी बोलायला टाईम नसतो असे पण सुखी या आनंदीला बोलते. अगं मला तुझी खूप गरज आहे, मी कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे हे तुला समजत नाहीस का असे पण आता ही आनंदीला ही सुखी सांगते. त्यावर आता ही आनंदी बोलते की अगं प्रेमामध्ये पडल्यावर अशीच अवस्था होत असते असे पण ही आनंदी या सुखीला बोलते. आता ही सुखी आणि आनंदी फोनवर बोलत असतात. त्यावेळी सार्थक तिथे येतो. तर सार्थक विचारतो की सुखी कोण आहे? त्यावर ही सुखी बोलते की अरे माझी कल्याणीताई ही मैत्रीण आहे, आपल्याला ती भेटायला येणार नव्हती का त्या दिवशी, ती माझी मैत्रीण आहे असे ही कल्याणी आता फोनवर सार्थकला सांगते. त्यानंतर आता ही सुखी ज्यावेळेस या आनंदीशी बोलत राहते त्यावेळेस आता सार्थक तिथे जवळ येऊन उभा राहिलेला असतो. आता हा सार्थक बोलतो की मला सॉरी बोलायचं आहे, त्या दिवशी मी तिला भेटायला थांबलो नाही ना त्यामुळे. तर आता सुखी बोलते की बोल ना मग. इकडे आता सार्थक फोन घेतो आणि इकडे हॅलो असं बोलतो, परंतु तिकडून फोन कट झालेला असतो. तेव्हा सार्थक बोलतो की अगं तिकडून फोन कट झालाय. तर आता सुखी बोलते की अरे तिच्या फोनला प्रॉब्लेम आलाय, नेहमी तिचा फोन कट होत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आनंदी ही आपल्या मनाशी बोलते की सुखदा मॅडम तर आता प्रेमामध्ये पडल्या, त्यामुळे आता ह्या सुखदाच्या यांना होणाऱ्या व्यक्तीला तर भेटावंच लागेल असे ही आनंदी आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की अण्णा ही रूममध्ये असतात. अण्णा आपल्या मनाशी बोलतात की आनंदी तू माझ्यापासून खूप लांब गेली आहे आणि इतक्या दिवसांमधून तू मला भेटली, परंतु तू घरी आली नाहीये आणि तुला मला घरी सुद्धा आणता आले नाहीये असे अण्णा हे आपल्या मनाला सांगत असतात. अण्णा हे एकटेच रूममध्ये असतात. इकडे आनंदीचे विचार जेव्हा अण्णांच्या मनामध्ये चालू राहतात तेवढ्या तिथे मालती येते. मालती बोलते की अहो तुम्ही बघितलं का? त्यावर अण्णा बोलतात की काय गं, काय बघितलं? तर मालती बोलते की तुम्ही बघितलं का आपली लीना आणि मनोज किती खुश आहेत ते. त्यानंतर आता ही मालती अण्णांना विचारते की मग तुम्ही कसला विचार करत होते? तर अण्णा बोलतात की नाही गं, मी कसला नाही विचार करत. आता ही मालती बोलते की मनोज आणि लीना एकमेकांशी असे गप्पा मारताना बघून मला खूप बरं वाटलं. तेव्हा आता इकडे मालती बोलते की आश्रमामध्ये आल्यापासून ना मनोजमध्ये खूप काही बदल झाला आहे. तेव्हा आता ह्या अण्णांना वाईट वाटतं. अण्णा लगेच बेडवरती जाऊन बसतात. आता ही मालती बोलते की जेव्हापासून तुम्ही आश्रमातून घरी आले ना तेव्हापासून तुम्ही थोडेसे अस्वस्थच वाटता, असे पण ही मालती या अण्णांना सांगते. त्यावर अण्णा थोडेसे इमोशनल झालेले असतात. तर आता ही मालती बोलते की नक्कीच तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवताय, काय झालं ते मला स्पष्टपणे सांगा, असे पण मालती ही अण्णांना बोलते. त्यावर अण्णा बोलतात की नाही गं मालती, आपला मनोज बरा झालाय त्याचाच मला खूप अभिमान वाटतोय, असे पण आता ही अण्णा या मालतीला सांगतात. मालती या अण्णांना सांगते की जेव्हापासून आनंदी घरामधून गेली ना तेव्हापासून घरातला आनंदच गेलाय, असे पण मालती या अण्णांना सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक आपल्या रूममध्ये येऊन बसतो. सार्थकला काही झोप लागत नसते. सार्थकला सर्व काही आनंदीच्या आठवणी आठवत असतात. तर आता सुखी बोलते की I come in Sarthak sir. तर आता सार्थक बोलतो की हो ये आतमध्ये. तर आता इकडे ही सुखी या सार्थकच्या जवळ येऊन बसते आणि बोलते की तुला झोप येत नाही का? तर आता सार्थक बोलतो की नाही, मला नाही झोप येत. तर सुखी बोलते की तू कसला तरी नक्कीच विचार करतोय, त्यामुळे तुला झोप येत नाहीये. आता सुखी या सार्थकला बोलते की तू बस दे, मी तुझं डोकं दाबून देते. आता सार्थक बोलतो की नाही ग सुखी, काही पण काय बोलते. तर सुखी काही ऐकायला तयार नसते. सुखी सार्थकला आपल्यासमोर बसवते आणि त्याचे डोके दाबत असते. तर आता हा सार्थकसुद्धा बोलतो की बरं वाटतंय ग सुखदा. आता ही सुखदा बोलते की हो ना, माझ्या हातामध्ये बघ ना कशी जादू आहे ते. आता ही सुखदा चांगलंच या सार्थकचं डोकं दाबवत असते. तर आता सार्थक या सुखदाला बोलतो की thank you, कारण जेव्हापासून आनंदी माझ्या आयुष्यामधून गेली ना तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. माझ्या आयुष्यामध्ये मी पूर्णपणे हसणं विसरलं होतं. मला कुठेच असं माझं मन रमत नव्हतं. एखादा माणूस कसं जगायचं असेल तर फक्त जगत असतो, तशीच अगदी माझी अवस्था झाली होती, असे पण आता हा सार्थक या सुखदाला सांगतो. तर तू आल्यामुळे माझा खूप मोठा श्वास मोकळा झाला आणि तू मला खूप समजून घेतलं, समजून सांगितलं, अशी माझ्या आयुष्यामध्ये तूच पहिली आहे, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलत असतो. सुखदा हे सर्व काही बोलणं ऐकत असते. मला तुझ्यासारखी ही देवासारखीच अगदी मैत्रीण मिळाली आणि आपली ही मैत्री आयुष्यभर संगच राहावी, सारखीच राहावी, तू कुठेही माझ्यापासून लांब जाऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना करेल, असे पण सार्थक या सुखदाला सांगतो. आता हे ऐकून सुखदा तर खूप खुश होते. सार्थक बोलतो की आता मला बरं वाटतंय सुखदा. त्यावर सुखदा बोलते की हे बघ सार्थक, मी खूप जणांची बेस्ट फ्रेंड आहे, परंतु तुझी तर अगदी स्पेशल आहे, असे सुखदा या सार्थकला बोलते. सुखदा बोलते की खरोखर सार्थक, आपली मैत्री ही कधीही तुटू नये अशीच माझी परमेश्वरकडे प्रार्थना आहे. तर आता हा सार्थकसुद्धा बोलतो की हो अगं, आपली मैत्री नाही तुटणार, नको टेन्शन घेऊ तू एवढं, आपली ही मैत्री आयुष्यभर राहणार आहे, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर आता ही सुखदा आपल्या मनाशी बोलते की अरे सार्थक, तुझ्या मनामध्ये फक्त मैत्री आहे, परंतु मी तर तुझ्या प्रेमामध्ये पडले, असे पण ही सुखदा आपल्या मनाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही आनंदी आश्रमामध्ये असते. तर आता विशाल आणि रेवती दोघेही जवळ बसलेले असतात. तेव्हा ही रेवती या आनंदीला म्हणजे कल्याणीला बोलते की अगं कल्याणी ताई, तू एवढा मोठा आश्रम चालवते, परंतु कधी तू तुझ्या भविष्याचा विचार केला नाही का? अगं तू सुखी संसाराचे कधी स्वप्न बघितलं नाही का? असे पण रेवती ह्या आनंदीला विचारते. रेवती या आनंदीला बोलते की अहो कल्याणी मॅडम, तुमच्या मनामध्ये कुणाचं तरी चित्र असेल ना, तुम्ही काहीतरी चित्र रंगवलं तर असेल ना, असे पण ही रेवती या आनंदीला बोलते. आता असं बोलल्यामुळे आनंदीला या सार्थक बरोबर घालवलेले सर्व काही क्षण डोळ्यासमोर येतात. आनंदी काही बोलत नाही. तेवढ्या जवळ बसलेला विशाल बोलतो की कल्याणी मॅडम, तुम्ही का बोलत नाहीये? त्यानंतर आता कल्याणी बोलते की आपल्या मनामध्ये जरी आपण एखाद्या विषयी चित्र रंगवले ना, ते सत्यामध्ये उतरते असे नसतं. कधी कधी त्या चित्रामध्ये आपल्याला जे रंग हवे नसतात ते सुद्धा त्या चित्रामध्ये भरले जातात. त्यामुळे आपण रंग भरायच्या मोहामध्ये पडूच नाही, असे पण ही आनंदी विशाल रेवतीला सांगते. तर विशाल मात्र आता ह्या आनंदीकडे बघत राहतो. आनंदी या विशालला आणि रेवतीला सांगते की माणसाच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतात त्या सर्व पूर्ण होतात असं नाही आहे. कधी ना कधी त्या अपूर्णच राहतात. आणि माझ्या मनाला तर इकडे आल्यामुळे एक वेगळीच दिशा मिळालेली आहे. त्यामुळे मला इच्छा नाही की संसार करावा की काय करावं, असे पण ही आनंदी या विशालला सांगते. आता इकडे आनंदी या रेवतीला सांगते की मला जे लोकांच्या दुःखातून मिळालेलं सुख आहे यामध्येच मी माझं सर्व काही सुख बघते आणि हेच माझं एक कुटुंब आहे. पुढे असं बघायला मिळतं की रेवती ह्या आनंदीला बोलते की कल्याणीताई, तू कशी आहे माहीत आहे का? अगदी दिव्यामध्ये जशी वात जळते ना, सर्वांना प्रकाश देते, तशीच तू त्या वातीसारखी आहे, इतरांना प्रकाश देते, असं आता रेवती या आनंदीला बोलते. तर आता विशाल या आनंदीकडे बघत राहतो. इकडे असं बघायला मिळतं की इकडे अण्णा व आई दोघे घरामध्ये सकाळी बसलेले असतात. तर आता मनोज छानपैकी आटोपून ऑफिसला निघलेला असतो. आता मनोजमध्ये एवढा झालेला बदल बघून अण्णा व मालती खूप खुश होतात. आता ही मालती लगेच बोलते की बघितलं का आपला मनोज किती खुश आहे, कसा बदल झालाय मनोजमध्ये, असेही आता मालती या अण्णांना सांगते. आता हा मनोज या लीनाला बोलतो की मला चहा दे, गोळी दे. आता लीना या मनोजला चहा आणि गोळी देते. तर आता अण्णा बोलतात की अरे मनोज, एवढे सकाळी सकाळी उठून कुठे चाललास तू? तर मनोज बोलतो की ओ अण्णा, इतके दिवस मी घरीच होतो, तुम्हाला खूप त्रास दिला, त्याची काहीतरी टॅली मारून तर तुम्हाला द्यावी लागेल ना, असे पण आता हा मनोज या अण्णांना बोलतो. मनोज बोलतो की मला कुठेतरी काम बघावं लागेल, मधला खूप मोठा खड्डा जो पडलेला आहे तो भरून काढावा लागेल, असे पण आता हा मनोज या मालती अण्णांना सांगतो. तेवढ्यामध्ये मनोज उठू लागतो. तर लीना बोलते की थांबा, मी साखर आणि दही घेऊन येते. तर आता लीना लगेच घाई घाई साखर दही आणण्यासाठी जाते. उठतो तर इकडे आता ही लीना दही साखर आणून देते. तर अण्णा आपल्या खिशातून काही पैसे काढतात आणि मनोजला देतात आणि बोलतात की पायी फिरू नको, तुला हे पैसे घे आणि कुठे काही लागली तर गरज भागून घे. तेवढ्यामध्ये ही मालती व आता लीना दोघी या मनोजकडे बघत राहतात. तर आता लीना लगेच आपल्या जवळील मोबाईल या मनोजच्या हातात देते आणि बोलते की हा फोन तुमच्याजवळ राहू द्या, कुठे काही काम मिळालं तर फोन करून सांगा, असे पण आता ही लीना या मनोजला बोलते. आता हा मनोज बाहेर जाणार असतो तर लीना आता या मनोजला ऑल the best असे बोलते. तर आता सर्वजण खूप खुश असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक आपल्या रूममध्ये असतो, तेवढ्यात तिथे आदर्श येतो. सार्थक असा अस्वस्थ बघून ह्या आदर्श लगेच सार्थकजवळ येतो आणि आदर्श बोलतो की काय रे सार्थक, तू तर मला खूप अस्वस्थ बसल्यासारखं वाटतोय. तर सार्थक बोलतो की नाही रे भाई, तसं काही नाही आहे, हे थोडंसं काम पेंडिंग आहे, ते काम तर पूर्ण करावंच लागेल ना, असे पण सार्थक या आदर्शला बोलतो. हा आदर्श या सार्थकला बोलतो की सार्थक, तुझ्या मनामध्ये जर काही असेल तर तू मला मनमोकळेपणाने सांगून टाक, काही हरकत नाही आहे, असे पण आता हा आदर्श या सार्थकला बोलतो. आदर्श बोलतो की अरे, माणसाच्या मनामध्ये जे काही विचार चालू राहतात त्याचा खूप मोठा गुंता होतो आणि मग तो गुंता काढत असतानाच वेळ कसा निघून जातो हे कळत पण नाही आहे, त्यामुळे आपणच मनामध्ये गुंता होऊन द्यायचा नाही आहे, असे पण आता हा आदर्श या सार्थकला सांगतो. एखादी गोष्ट जर आपल्या देव हातामध्ये देत असेल ना, त्याला कधी नकार द्यायचा नाही, असे पण आदर्श या सार्थकला बोलतो. हा या आदर्शला बोलतो की अरे भाई, तू परंतु मला एवढं समजून का सांगतो? त्यानंतर आता आदर्श बोलतो की जाऊ दे, मला काही नाही, मला फक्त तुला हेच सांगायचं होतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता ह्या सार्थकचा बर्थडे असतो. आता ही आनंदी आपल्यासमोर या सार्थकचा फोटो घेऊन बसलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता आनंदीने छान डेकोरेशन पण केलेलं असतं. आता ह्या सुखीचा फोन या आनंदीला येतो. तर सुखदा बोलते की अगं, माझं ज्याच्यावर प्रेम आहे ना त्याला मला आज प्रपोज करायचं आहे. त्यानंतर आता ही आनंदी बोलते की तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते तू डायरेक्टली त्याला सांगून टाक आणि प्रपोज मारून टाक, असेही आनंदी या सुखीला बोलते. आता मित्रांनो, सर्व काही तयारी पूर्ण झालेली असते. सुखदाने छान सुंदर साडी घातलेली असते. आता सार्थकसुद्धा छान तयार झालेला असतो. तेव्हा ही सुखदा आपल्या हातामध्ये खूप मोठा फुलांचा बुके घेऊन तो सार्थक समोर घेऊन जाते आणि सार्थकच्या खाली गुडघ्यावरती बसून या सार्थकला बोलते की I love you Sarthak. आता सुखदाच्या तोंडातून हे सत्य ऐकताच ही सुखदा आता सार्थककडे बघत राहते, परंतु सार्थकला ह्या सुखदाच्या सत्याचा बोलण्याचा राग येतो. आता सार्थक आता खूप अपसेट होऊन या सुखदाकडे बघत राहतो. आता इकडे आनंदीने आता या सार्थकला सार्थकच्या फोटोकडे बघून प्रपोज मारलेला आहे. इकडे तर सुखीने सार्थकला समोर येऊन प्रपोज मारलेला आहे. आता मित्रांनो, पुढे काय काय घडणार, सार्थक या सुखदाच्या प्रपोजला रिप्लाय देणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.